फायनली मित्रांनो, तानाजी आलेला आहे मुंबईवरून, त्याची पूर्ण फॅमिली आलेली आहे. अरे हावले, तू इकडं कस काय पावले?
यार यार लगन है करके सुना मैं.
अरे भाया, तू सब कुछ लेके आया?
काय पांडू, बरं आहे का?
अरे उठा के लेके आया. काका आया, मौसी आया, बहना आया, इधर मॉडल भी आया, <laughs> एक छोटा मॉडल भी आया. Hello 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 Siri, hello, hi hi baby, कशी आहेस?
हाय कर hello.
पोज दे, पोज दे, पोज दे, पोज दे.
ए, फोटो काढते, पोज दे.
हा, पोज दे, पोज दे.
पोच दे.
फोटो काढते, फोटो काढते, फोटो.
फोटोची पोच दे.
वा, फोटो, पोज, फिंगर, बटरफ्लाई. चलो चलो चलो. नहीं, कुछ नहीं, गांव में है अभी. ए ये ये, ये, कुत्र काय नाही.
इधर आहे.
काय मग लग्नाची तयारी चांगली आहे ना?
लग्नाची तयारी तुम्ही आल्याशिवाय हलती का मला सांगा काका, हा? मग मी काय म्हणतोय, तू मुंबई
पहिलं तर आम्हीच पाहिजेत नाही का रे?
हम्म. हम्म.
मुंबई हे हैदराबाद एकत्र आले कसे?
नाही, आम्ही हैदराबादला राहतो, हे मुंबईला.
काय सांगता उलटा?
पण ही
हा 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 काय आलोय, हैदराबादला जाणार आहे.
कोणार्क गाडीने आले, मुंबईला जाणारे, आणि मी हैदराबाद गाडीने आलो, हैदराबादला जाणारी गाडी
दोघांचा एकत्र सामना झाला आणि दोघं एका ठिकाणी.
बे- उतर.
अरे मला वाटलं दोघंच आहे तुम्ही. आता गाडीत किती झाले?
आता फॅमिली एक झाली आमची.
दोन दोन चार पाच सहा आणि ऑलरेडी माझ्या संग दोन ते सात.
सात.
एक हेलपट आणावं लागतो या. <laughs> ऑलरेडी आपल्याकडे बॅग आहेत गाडीत आणि हे प्लस बॅग आहे.
तो राजा हिंदुस्थानी सारखं वरती.
अरे राजा हिंदुस्तानी ऊपर मैं मौसी को बिठाऊंगा, मौसी वारे से उड़ के जाएंगे रे बाबा.
नाही, नको बाबा. मैं ऊपर बैठ जाएंगे, खरोशी उड़ जाएंगे.
हाँ?
तर मयुरीला म- म- बस.
नको नको, मैं वहिनी को पुड़ के चा, चाक को बांधूंगा <laughs> टायर को.
हा.
बस ऐसा लोकेशन दिखाने का, इधर इधर.
इधर इधर इधर.
कशी आहेस ज्योती ताई? बरे? ही आमची मावस बहीण ज्योती.
बरी.
Hi, hello, how are you, how are you? जायचं, निघायचं का?
चला, हा आता कसं जायचं, कुठे जायचं आपण?
आता गाडी आणली आम्ही, थोडस सामान खरेदी पण करत होतो, म्हणलं तुम्हाला पण घेऊन जाऊ.
हा,
झालं सामान खरेदी काय? इथंच गाडी आपली.
पण मी काय म्हणतो, मग आता आम्ही इथे थांबू काय कोंडेजला?
हा, कुठं? कोंडेजला थांबता का?
हा, आजी अण्णाला भेटून मग सकाळ सकाळ ते ते
आजी अण्णा.
सकाळी आंघोळ्या करून.
लोक पण इथे आहेत की तिकडे आहेत?
कोण?
अं,
सिटी आणि
स्वीटी ते इथं जेऊरवाडीला.
जोरवाडीला आहे का?
हो
सगळे आपले पाहुणे इथेच आहेत काय?
हो, सगळे इकडेच आहेत.
बरोबर. हा, मग आहे जागा तर मोठी, तर मग थांबूया, ह्यांना सोडून येऊया फक्त.
कुठं? कोंडेजला?
हा.
चालतंय, तसं काय नाही. आता कोंडेजला कोण कोण येणार ते सांग, त्यांना पहिलं सोडून येतो.
सर्वच जावं कोंडीला आईला भेटून.
सगळे मामी मामा जिंतीला आहे, तिकडं कोण नाहीये.
मामी मामा कोण आहे तिकडे?
मामी मामा जिंतीला आहेत.
इथे आजी असणार
तुम्हाला कोणच नाही, आजी नाना एवढे दोघंच भेटणार.
आणि मामी मामा डायरेक्ट तिथूनच इथे येतील वाटतं लग्नाला, लग्नाला येणार.
डायरेक्ट तिथून डायरेक्ट इकडे येणार आहेत, लग्नाला येणार आहेत.
आलेच म्हणते ते.
कोण आले तर?
मामी म्हणते की
आले मामी.
काय फोन केलता का?
हा,
काय म्हणले?
आली बोलत होती.
कुठे घरी आली का तिकडं कोंडेजला?
हा, आली.
कोंडे जात आलेत का? काय काटाडे बिटाडे आणले काय?
त्यांना मयुरीला पाठवून आम्ही आलो.
नाही नाही.
<laughs> नाही का?
आठाडे बिठाडे काय नाही.
काय नको बाबा, काटाड्या काय त्यांना पाहिजे, तुम्हाला नाही.
<laughs> काटाडे नको काय?
जरा आईला अण्णाला भेटून जरा.
असं आहे का? मग चला कोंडेजला जाऊया. मग आता काय करू माहिती का, मी कृष्णाला आणि मॅडमला इथंच थांबवतो, मी तुम्हा सगळ्यांना सोडवतो.
हा. हा.
तू काय करतोस, माया बरोबरच येतोस का?
हा, मग तिथे गेल्यानंतर डिसाईड करूया आपण, म्हणजे आम्ही हा म्हणजे रिटर्न मध्ये.
हा हा बरं ठीक आहे, चला मग तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदा कोंडेजला सोडवतो. ओके, हाय हाय बेबीज, चला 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 गाडीकडे जाऊया, बसूया, चला let's go. Finally मित्रांनो सगळ्यांना घेऊन आलोय, सगळा पसारा घेऊन आलोय मामीच्या घरी. इथं आहे मामीच्या पोरी. हा लगीन तिकडं असलं म्हणून तुम्ही आव तुम्ही तुम्ही बोलून घेतले, हा बोलून घेतले, वरनं शिजाय टाकले काटाड काहीतरी. हा काय शिजाय टाकले वहिनी? कॅशेच नको टाक्या इधर. आ
मासा मला काय माहिती, मग मासा मग चार पाच किलो दहा सात आठ किलो आणला असतं.
माळ काढून ठेवली ना. <laughs> अगं I I मला चिकन नको, मला रस्सा द्या प्यायला. आहे का काय ग?
मोठी मालक येत आई वडील मन पहिलं इथं यायचं धरून अण्णा.
हा हा ही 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 खरे मालक आहेत.
ओळखलं हा खरी मालक उठा.
हा, हे आली होय.
हा आली ना.
अरे वा.
हा हा
हा, बस.
आजी मी पांडू,
आई
एवढे बस बाबा बस.
बर आहे का? ही सायत्रा मावशी.
हा.
अयो सकाळी तू गाडी घेऊन न्यायला तुला.
सकाळी येतोय का?
हा जेवली का?
बरं.
बर आहे का तुला?
अरे दाप येते या पोट फुगत आहे.
कस काय ग?
कसं होतं तसं.
रडते आजी.
गोळी खाल्ली की मग बरं वाटत, तर चालूच राहत.
होय गोळ्या खात राहा. काय आता काय होय आता असे खात खायचं प्यायचं आता निवांत राहायचं आणि काय.
आले म्हणून तिला खुशी होते, म्हणून डोळ्यात पाणी येतंय.
हा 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 हा
पांडुला म्हणलं जावा आईकडे, म्हणलं तिथं नवरीच्या घरी चल म्हणलं, चला तिथं वैशाली बाई म्हणलं जावा.
काय मामी, बरं आहे का?
हम्म इकडे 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 उजेडात हाय बरं आहे का म्हणा, अंधारात बरं आहे का म्हणा.
बरं बरं बसा. बसा.
हा काशे कॅमेरा हाय कर.
काय? हाय.
दाप धरती दाप.
हाय की तुम्हीच कुठे गेलता?
हम्म
दापाने सुधरत नाही काय.
गोळे खाते.
वाटलं बरं वाटलं की मग माट मी तागडा झाली, ताण नाही ताप नाही काय नाही.
दाजी, मेहंदी दाखव.
हे बघ
नुसती वर.
कुठे ना?
तुझी तुझी लईच रंगली काय, लिंबू लावले का काय?
पांडू पांडूची कशी दिसेल, तिची कशी दिसते?
हा
माझी रंगली.
हा हा
तुझी रंगी.
हा, माझी रंगली.
अगं हिने दुलिया.
मी
कुकू आहे
हा
आता काढली.
कुकू.
ए
तिला कामच नाही सारखं करायचं, चोवीस
नाही हो, मी आता काढली.
ही का नाही रंगली?
लाल लावायच्या तानाच्या.
अहो, ती सेमच आहे ना, पण ती नाही रंगली, इथली जास्त
अगं
आता बाजू जायची
रंगली.
ह्याला तेल लावले
जिंकली.
उद्या उद्या काढली.
त्यामुळे ती तसं झालंय. माझं पण ह्याला मी तेलाने हात धुला म्हणून ही रंगली.
आणि माझं नाव कुठं काढलं?
आणि तेलाने तुझं नाव कुठं काढलंय मी काशे?
मग पूजाचं कसं काढलं?
तुझं कशाला काढून मी आता?
चाली काय
नाही मला पूजा हाकलून द्यायची आता.
ती भाजी.
हा आले पिकू आजीला हायकल हायकल बाबू हायकल. ए तिकडं म्हशीला नाही, इकडं आजीला तिकडं कुठं अंधारात हाय करते.
आजी
काय त्या
इथं इथं आजी तानाची पोरगी मॉडेल मॉडेल पिको पिको.
इकडे इकडे बघ मम्मी.
ए ए सोडा तिला, सकाळ दाखवा, सकाळ दाखवा ते.
त्या मुनीच्या त्या मुनीच्या बुडकीला जाऊ कशा बुतुडा आहे कसा आहे तिचा.
हा
पांचर गेलं म्हणून ती तिकडं
हा ना.
ते पोतरा जाऊन गळ्यात
बसली.
हा, अगं ते सा
बघितला कसा बुतुडा.
अजून अजून बी अजून बी शिव्या देते की राजी.
अगं त्याला नीट नीट. हा, मग काय म्हणणारच की.
होय का तुझं सगळीच गोष्ट ऐकतात अजून.
अगं नीटनेटकं ठेवणार ही कसले बघ खतरनाक आहे. <laughs> ही असं लागतं तेव्हा ही पोरी चांगल्या राहत्यात.
बघ की तेवढं तेवटी बघ की.
काय म्हणायचं होती?
बरोबर.
Am I right? थांबा, मी आलो ह्यांची घेऊन बाईट.
आता झाली मामी.
आओ
उद्या टायली जायचंय.
टायलेत. अय बिराट, कशा टायलेट? ट्रॅक्टर कुठे? ट्रॅक्टर.
जाऊ ट्रॅक्टर जाऊ.
अरे वा वा वा, ट्रॅक्टर आमच्या मामाने घेतलाय नवा.
जरा मोठं ताट
आणि होय टायली बिली ह्याला.
टायली आणू की. गावात लोकांच्या आणून दे त्याला.
होय, नुसता ट्रॅक्टरच घेतलाय काय?
टायली
टायली एखादी घ्या की.
टायली घ्यायची.
एका टायली घेतली. हा, हम्म, त्याला काय एका टायलीला ऐंशी हजार रुपये लागतात आणि कशाला?
दीड लाख दीड लाखाच्या वर.
किती सेकंड म्हणलं र, सेकंड ऐंशीत भेटते का?
सेकंड वय सेकंडला लाख लागतात.
हा, मग वीस घालायचं वरच म्हैशी कोण, <laughs> त्याला काय होतं या.
हप्त्याला म्हशी काय ठेवल्या? तीन म्हशी काय?
एकायच्यात होय. आरा रा रा, म्हणजे हप्त्या म्हशी एकायच्यात. ओ मामी, रसा रसा आणतो मी, रसा पिऊन आणतो की मॅडमला.
जा की आमचा मॅडमला जाऊ रसा पिन मॅडम. होय.
हा, तानाला पण येतो.
नाही नाही, मी मग उंदरगाव पट्या विचारलं, अं, पन्नास रुपये किलो, दहा किलो मासा आलाच तेवढ्या चिकन मध्ये.
हा हा होय, किती आणलं चिकन?
दोन किलो.
फक्त दोन किलो न मुंडकी किती येते आता, कसं व्हायचं? होय, काय रश्यावर झोपवायचंय काय सगळ्यांना? हा, भाकरी केल्या नाही तर अजून.
पांडू पांडू काय म्हणते, तिथं बसला का स्वयंपाक कर.
हा,
तिने मला करून घाला का मी करावं?
पाहुण्याला करायला लावतात का मामी?
मग उठ बाय.
पाहुण्याला करायला लावतात का मला सांगा?
आणि करताना मग
तुमच्या घरी पाहुणेच आहे ना आता ती मावशी
अजून काय करायचं सांग.
बसलीस का?
आहे तर.
ओय नाना, कुठं गवलं?
मेहंदी काढली मी.
बर चला, अय, आपण काय करूया, आपण जाऊया मॅडमला घेऊन येऊया.
हो हो.
हा, तुला रस्सा बिस्सा आणायचा आहे का?
ए, ही उचल बरं.
नाही, ठीक आहे तू.
पिऊ का?
उचल ही.
ओके चला.
त्या मागच्या घरात न्या.
हे कोणाचं मॉडेल आहे? ए बापू, हे कोणाचं मॉडेल आहे?
मी काढतोय तुम्हाला, म्हणजे
हे ऋषीचा
ऋषीचं आहे होय.
काढतोय.
सगळ्यात मोठं दिसतं हे फोंड.
बारका झालंय आता घरात.
हा, हाय होय. तर चला मित्रांनो, मस्तपैकी असाच एन्जॉय करत राहायचं. ही फॅमिली सगळी आली एकत्र, दोन दिवस असाच एन्जॉय.
त्याला हिला इथं न्या घरात.
व्हिडिओ कंटिन्यू करा. ए हाय कर कॅमेराला. हा, हे मामाचे सगळे पोर आहेत, सिरीजच आहे मामाच्या पोरींची.
हो ये.
एक दोन तिकडे तीन चार पाच सहा, दोन आहे काय?
लहानपणी सगळे एकत्र भेटायचे, पण आता भेटणं झाले, मोठे झाले तसे सगळे आपापले.
हा हा उद्या का? सहाची सहा आणि सहा, हा सहा सात झाले की मग. ही ऑलरेडी चार पोरे आणि ही एक पोट्या कुठे गेला? एक आहे की सहा. हा दादा एक सहा, दादा पण येते. दादाचे दोन झाले आता.
दादाची दोन.
काय गाड्या पोरा पोर लय व्हायला लागली आता. काय गाड्या आवर घालाय पाहिजे.
आतल्या आतल्या मेहुणीचं बघून या की.
हा आलोच. मला पहिला रस्सा पिऊ द्या, नाही तर गार होईन रस्सा.